जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्याविषयी एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण या म योजनेअंतर्गत सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये येणाऱ्या एकोणीस एकोणीस ऑगस्ट रोजी दीड दीड हजार रुपये असे एकूण जुलै महिन्याचे दीड हजार व ऑगस्ट महिन्याचे दीड हजार असे तीन हजार रुपये सर्व महि पात्र महिलांच्या खात्यामध्ये पडणार आहेत. याच्यामध्ये कोणत्या महिला पात्र असणार आहेत आणि कोणत्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. याच्यामध्ये सर्वप्रथम आपण याच्यामध्ये कोणत्या महिला पात्र असणार आहेत हे बघूयात. याच्यामध्ये ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत त्यांचे अर्ज अप्रूव्ह झाले तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये एकोणीस ऑगस्ट अर्थातच रक्षाबंधन या सणाच्या दिवशी तीन हजार रुपये एकत्र असे दोन हप्ते पडणार आहेत. आता याच्यामध्ये बऱ्याच महिलांचे अर्ज असे आहेत की त्यांचे अर्ज अपात्र झाले आहेत, तर त्या महिलांनी सुद्धा लवकरच आपल्या अर्जाची जी काही त्रुटी असेल ती त्रुटी पूर्ण भरून घ्यावी व तुमचा अर्ज हा समोर टाकावा. याच्यामध्ये आता नेमकं तुमचा अर्ज पात्र झाला की अपात्र झाला हे कसे बघायचे, याच्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरला जायचं आहे. त्या ठिकाणी नारी शक्ती हे ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि केलेले अर्ज यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुमचा अर्ज पात्र आहे की अपात्र आहे. याच्यामध्ये आता आपण बघूयात कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये जे कोणत्या खात्यामध्ये या महिलांचे पैसे जमा होणार आहेत. तर याच्यामध्ये सर्वप्रथम डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत. आता डी बी टी म्हणजे काय, तर डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर. तुमच्या आधार खात्याला जे काय बँक लिंक असेल तर त्याच खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. आता हे स्टेटस तुम्हाला नेमकं कोणतं लिंक खातं आहे हे कसं बघायचं, याच्यासाठी तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी माय आधार या ठिकाणी जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर विचारला जाईल, म्हणजे लॉग इन करण्यासाठी तो आधार नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. हा आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरला तुमच्या आधार कार्डाला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि हा ओ टी पी टाकल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन करून घ्यायचा आहे. आणि हे लॉग इन केल्याच्यानंतर तुम्हाला बरेच सारे पर्याय दिले दिसतील. त्याच्यामध्ये download Aadhaar, verify Aadhaar, mobile number link, म्हणजे जे काही पर्याय दिसतील त्यापैकी तुम्हाला सहा नंबरला एक पर्याय दिलेला आहे, ते म्हणजे बँक स्ट्रिंग स्टेटस. तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही यावरती क्लिक करसाल तर तुम्हाला लगेच दाखवलं जाईल की तुमच्या बँक खात म्हणजे तुमच्या आधार कार्डाला कोणतं बँक खातं लिंक आहे. जे बँक खातं तुम्हाला त्या ठिकाणी दिलेलं आहे तर त्याच बँक खात्यामध्ये हे तुम्हाला येणारे पैसे जमा होणार आहेत. तर हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्याविषयी जे की आपण पाहिलं होतं. आता याच्यामध्ये अर्ज करायला सुद्धा अत्यंत सोपं झालेलं आहे, कारण ज्या महिलांना पंधरा वर्षापूर्वीचं राशन कार्डामध्ये नाव नव नसतं नव्हतं तर त्यांनासुद्धा याच्यासाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. म्हणजे पतीच्या नावानं जे काही राशन कार्ड असेल ते राशन कार्ड तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. आणि दुसरी महत्त्वाची अट म्हणजे उत्पन्नाचा जे काही दाखला असेल तर त्याच्यासाठी तुम्ही एक स्वयंघोषित प्रमाणपत्र आहे तर त्याची पी डी एफ मी तुम्हाला या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तर ते प्रमाणपत्रसुद्धा तुम्ही वापरू शकता. म्हणजे याच्या जवळपास सर्व जे काही अडचणी असतील त्या दूर झालेल्या आहेत. म्हणजे याच्यासाठी अर्ज करणे आता अजून सोपे झालेले आहे. त्याच्यामुळे ज्या काही महिला असतील, ज्या काही राहिलेल्या महिला असतील तर अशा सर्व महिलांनी आपले ऑनलाईन अर्ज करून घ्यावे व येणारा जे काही लाभ आहे त्याचा फायदा घ्यावा. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहोत. तर अशाच सर्व नवीन माहितीसाठी व नवीन योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारची माहिती तुमच्यापर्यंत सर्वप्रथम वेळोवेळी पोहोचत राहतील. धन्यवाद.